सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोठी साईज माल मित्रांनो, सहाशे रुपये क्विंटल. बीट सहाशे रुपये क्विंटल. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार रुपये क्विंटल मित्रांनो माल झालेला आहे. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट लालिमा व्हेरायटी. माऊली मानोरीचे का तुम्ही? गाव आपलं दादा? गाव माऊली आपलं?
थोडा
अरे यार, गावाचं नाव तर सांगा. मानोरीचे आहात का?
सोनगाव.
सोनगावचे का? धन्यवाद. एक मिनिट.
सायकड.
पंधरा तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक झालेली आहे. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीन हजार रुपये क्विंटल. चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. चौतीसशे चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक. सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज गाजर पाहू शकता मित्रांनो. सातशे रुपये क्विंटल गाजर. पंधराशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल झालेला आहे. गाजर पाहू शकता. एक हजार पाचशे रुपये क्विंटल. एक हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. साडेचारशे रुपये क्विंटल अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. साडेचारशे रुपये क्विंटल कोबी. चारशे पन्नास रुपये क्विंटल कोबी अशा प्रकारचा माल झालेला आहे. चारशे पन्नास. माऊली थोडा माल बघू द्या. हा ही तलवारच आहे का?
हा, तलवारच आहे.
अडतीसशे ना? अडतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार मिरची. येस. किती थोडा या?
पहिलाच आहे.
अच्छा, कमी केला जरा ना.
हा.
अच्छा, चार हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची चार हजार पाचशे रुपये क्विंटल मिरची. तलवार मिरची चार हजार पाचशे.
एकावन्नशे रुपये क्विंटल. एकावन्नशे किती गेली होई? Round figure. Light आली कडे. हो, एकावन्नशे रुपये क्विंटल ज्वाला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकतो. एकावन्नशे. हो माऊली.
मिरची घे थोडीशी.
हो नाही ना, माझी नाही. बावनशे पाच रुपये. बावनशे पाच, बावनशे पाच तलवार मिरची. बावनशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तलवार मिरची.
तलवार आहे ना?
हा, किती तोडा आहे दादा?
हा. चौथा धडा आहे.
चौथा तोडा. बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बावनशे, पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. पाच हजार दोनशे रुपये क्विंटल.
ज्ञानेश्वर भगत का?
हा नमस्कार. काय म्हणता बाकी? सहा हजार आठशे का? सहा हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. लेबल आहे दादा याचं?
लेबल काय ते गेला.
सहा हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बहात्तरशे रुपये क्विंटल. बहात्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. बहात्तरशे रुपये क्विंटल. दोन हजार रुपये, दोन हजार रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा ही? दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कडक आहे का? आहे, चांगला तर आहे. दोन हजार रुपये क्विंटल. ठीक आहे.
प्रसाद कोणता आहे?
पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एवढा कमी भाव गेला.
पस्तीसशे रुपये क्विंटल. पस्तीसशे रुपये क्विंटल घेवडा. घेवडा हा घेवडा त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशोका घेवडा त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल. त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल. रुपये किलो. कोणती व्हेरायटी?
हे आरमाडा.
मोरलेडा,
आरमाडा आरमाडा.
अल्मेडा.
हा.
अच्छा अच्छा, अल्मेडा. आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार चाळीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोन हजार चाळीस रुपये शेकडा शेपू.
अ शुभम भाऊ.
दोन दोन हजार चाळीस रुपये शेकडा.
हा.
दोन हजार चाळीस रुपये शेकडा. सहाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची जास्त वाढलेली कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सहाशे पाच रुपये शेकडा, सहाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची सहाशे पाच रुपये शेकडा. हा अठरा अठराशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा चायना कोथिंबीर माल पाहू शकता मित्रांनो. अठराशे पाच रुपये शेकडा, अठराशे पाच रुपये शेकडा, अठराशे पाच रुपये शेकडा. सा साडे अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर साडे अठराशे रुपये शेकडा. एकोणीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारचा मोठी साईज आहे मित्रांनो, लांबी जास्त वाढलेली आहे. एकोणीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. एकोणीसशे सत्तर रुपये शेकडा कोथिंबीर. ही जोडी लहान आहे. एकोणीसशे सत्तर रुपये शेकडा, एकोणीसशे सत्तर रुपये शेकडा. अशोका कोथिंबीर अठ्ठावीसशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठ्ठावीसशे दहा रुपये शेकडा, अठ्ठावीसशे दहा रुपये शेकडा कोथिंबीर.
कोण आहे? चला शेतकरी. हा येतोय जाम.
छत्तीसशे पंचावन्न. दादा कोणती व्हेरायटी?
अशोका.
अशोका कोथिंबीर छत्तीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम भारी गेले, जोडी मस्त बांधली, वाळलेली आहे ना. छत्तीसशे पंचावन्न रुपये शेकडा. एकेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी कोथिंबीर मित्रांनो. एकेचाळीसशे रुपये शेकडा, चार हजार शंभर रुपये शेकडा.
ननाशी ननाशी
ननाशी जवळचे आहे. एकेचाळीसशे रुपये शेकडा. जुडी आहे का? किती भारी बांधली. उचल. हा
बांधायला स्पेशल माणूस होता.
असं एकेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी कोथिंबीर. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेला. तीन हजार रुपये शेकडा, तीन हजार रुपये शेकडा, तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीन हजार रुपये शेकडा. पस्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पस्तीसशे रुपये शेकडा कांदा, पस्तीसशे रुपये शेकडा.